नमस्कार. आपण ऐकतोय प्राचार्य डॉक्टर नरेंद्र कुंटे यांनी संकलित केलेली निरूपणं श्री गजानन भक्तिबोध. आजचा आपला अध्याय चालला दुसरा, कीर्तन प्रसंगी श्रींचं पुनर्दर्शन. श्री गजानन महाराज हे वायुवेगाने निघून गेले. बंकटलाल यांना आता मोठीच हुरहुर लागायला लागली. चरित्रकर्त्या दासगणूंनी ही अवस्था सांगताना आपल्या मनातील भक्तिविषयक तळमळ प्रकट केलेली आहे. ईश्वर कृपेशिवाय मानवी देह हा नरजन्म व्यर्थच आहे. देहात प्राण नसेल तर मढ्याला विचारतो कोण? तसं नरजन्मात येऊन भक्ती केली जात नसेल आणि भगवंतांची कृपा प्रत्ययाला जर येत नसेल तर त्याचा उपयोग काय? नारळात पाणी आहे खरं, खोबरं पण आहे, म्हणून वरच्या टरफलाला म्हणजे शेंडीला किंमत आहे. मग तेच जर नसेल तर ते शेंडीला काय किंमत आहे हो? उलट देवाची कृपा भाकावी, त्याला शरण जावं, तसं करून आपल्या जीवनातील दुःख कष्ट नष्ट व्हावेत अशी प्रार्थना करावी. प्रार्थना केल्याशिवाय कृपाप्रसाद कोण देईल बरं? हा अगदी साधा प्रश्न आहे. उष्ट्या पत्रावळीत शीतं वेचणारा, अन्न हे परब्रह्म आहे याची जाणीव करून देणारा, गढूळ पाणी प्राशन करून अभेद दृष्टी निर्माण करणारा असा अवलिया भेटला खरा, पण तो निघून गेल्यामुळे बंकटलालाचं मन अस्वस्थ झालं. त्याला अन्न पाणी काही गोड लागेना. सतत डोळ्यांसमोर श्री गजानन महाराज यांचंच रूप यायला लागलं. त्यांच्या भेटीचा, त्यांच्या पुनर्दर्शनाचा त्याला जणू काही ध्यासच लागलेला होता. सतत त्याला श्रींचा सर्वत्र भासही व्हायला लागला होता. ध्यास लागतो म्हणतात ना, तो असा असतो. चुकलेल्या गायीची तिच्या वासराला जशी आस लागून राहते ना, अगदी तशीच अवस्था बंकटलालची झाली. ही गोष्ट कुणाला सांगावी हेही त्याला उमगेना. वडिलांच्या जवळ गोष्ट बोलावी तर तसाही मनाला धीर होईना. डोक्यात विचारांचं काहूर माजलं. त्यांनी संपूर्ण शेगाव ढुंढाळलं. वडिलांनी त्याची मनस्थिती पाहून चित्त अस्वस्थ होण्याचं कारण त्याला विचारलं. मुखावर म्लानपणा होता, वृत्ती निरुत्साही झाली होती. हे सारं कशामुळे झालंय रे? तरुण वयाचा मुलगा असून तू एवढा चिंतातूर का दिसतोयस? वडिलांनी विचारणा केली. शारीरिक व्याधी तर चिंतेचं कारण नाही आहे ना? वडिलांनी पुन्हा विचारलं. त्यावर काहीतरी थातूर माथूर सांगून पुन्हा बंकटलाल शेगावी हिंडू लागला. बंकटलाल त्याच्या शेजारी एक रामाजीपंत नावाचे सद्वर्तनी गृहस्थ होते. ते वयोवृद्ध होते. त्यांना बंकटलालने आपली मनोव्यथा सांगितली. ज्याच्या शोधात तू आहेस तो बहुधा योगी पुरुष असावा, ही खुणगाठही त्यांनी सूचित केली. योगी पुरुष हाच असा वागतो. अर्थात अशा योगी पुरुषांचं दर्शन होणं ही सुद्धा फार भाग्याचीच गोष्ट आहे. बंकटलाला, तू तर त्यांच्या दर्शनाने धन्य झालास, आता मलाही तू घेऊन जा, त्यांचं दर्शन घडव. चार दिवसांचा कालावधी लोटला. बंकटलालाला श्रींच्या दर्शनाचा अहर्निश रात्रंदिन ध्यास लागून राहिला होता. ईश्वर दर्शनासाठी आपण इतकं व्याकुळ व्हायला हवं. ईश्वर भेटीची तळमळ तीव्र झाली तरच ईश्वराचं दर्शन होतं. हा भक्तिशास्त्राचा तर सिद्धांतच आहे. मनबुद्धीसहित आपण दोन पावलं चालण्यासाठी तत्पर झालो ना, तर देव चार पावलं पुढे टाकून भक्तासाठी धावून येतो. तसाच प्रत्यय बंकटलालाला आला. गोविंदबुवा टाकळीकर नावाचे एक कीर्तनकार होते. उत्तम कीर्तन करायचे. शेगाव येथील शंकराच्या मंदिरात त्यांचं कीर्तन ठरलं होतं. बंकटलालही तिथे आला होता. वाटेत त्याला पितांबर नावाचा शिंपी भेटला. ते दोघंही कीर्तनस्थळी निघाले. तिथेच त्यांना पाठीमागे श्री गजानन महाराज बसलेले दिसले. कीर्तनाच्या ऐवजी ते दोघंही श्रींच्याकडे धावले. एखाद्याला धनसाठा सापडावा आणि त्याकडे त्यांनी धावावं तशी त्यांची अवस्था झाली. त्यांनी श्रींना विचारलं, महाराज काही खाण्यासाठी आणू का? त्यावर ते म्हणाले, तुला गरज असेल तरी आण झुणका भाकरी. त्यांनी चटकन अर्धी भाकरी आणून श्रींच्या हातावर ठेवली. श्री म्हणाले, ओढ्यावर जा आणि तांब्यावर पाणी आण. त्यांना वर पीतांबरांनी सांगितलं, ओढ्यात पाणी आहे, शिवाय ते जनावरांनी घाण केलेलं आहे, पिण्यासाठी ते योग्य नाही आहे. त्यावर श्री काय म्हणाले, नाल्याचंच पाणी घेऊन ये. पीतांबरांनी ओढ्यात तांब्या टेकवला. तो टेकवताच तिथे खळगा पडून थोडंफार पाणी तांब्यात भरून घेता आलं. चमत्कार असा झाला की नाल्यातलं घाण पाणी तांब्यात मात्र स्वच्छ स्फटिकासारखं दिसायला लागलं. हा चमत्कार खरा, पण यातील अन्वयार्थ असाही सांगता येईल की दृष्टीला जरी घाण पाणी दिसलं तरीही श्रींची आज्ञा कानी पडताच त्यांच्या शब्द ब्रह्मश्रवण शक्तीचा प्रभाव म्हणा किंवा परिणाम म्हणा, डोळ्याला ते पाणी स्वच्छ दिसायला लागलं. गुरुकृपादृष्टीने असा ज्ञानपालट होऊ शकतो. हे पाणी सर्वांना स्वच्छ दिसून आलं असेल असंही नाही, ते फक्त बंकटलाल आणि पीतांबर यांनाच स्वच्छ दिसलं असणार. कारण गुरुकृपादृष्टी ही श्रवण मात्रे घडून येऊनही ज्ञानचक्षुनी असा पालट घडून येऊ शकतो. योगेश्वराच्या शक्तीचाच हा प्रताप आहे असं बंकटलाल आणि पीतांबर यांना मनोमन जाणवलं. आता मात्र ही व्यक्ती म्हणजेच नक्की कोणीतरी योगी पुरुष असावा याची उभयतांना खात्री पटली. ईश्वर दर्शन किंवा योगी पुरुषाची महत्ता कळायला सुद्धा गुरुकृपाच व्हावी लागते. श्री गजानन महाराज यांनी तशी कृपा उभय साधकांवर केली. जीवनात हेच मुख्य भक्तिवर्म ध्यानी घ्यायचं असतं. श्री गजानन महाराज यांनी झुणका भाकर खाल्ली. तांब्यातील पाणीही त्यांनी प्राशन केलं. श्रींनी बंकटलालाला सुपारी मागितली. बंकटलाला आनंद झाला. त्यांनी खिशातून सुपारी काढली आणि त्याबरोबर दोन पैसेही श्रींच्या हातावर ठेवले. ती वाघछाप नाणी त्या काळात मोगलाईत चालत असत. श्रींनी प्रश्न केला, पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मला तू हे अर्पिसी? पुढे ते म्हणाले, अरे ही नाणी तुमच्या व्यवहारात तुम्हाला लखलाभ असोत, मला त्यांची आवश्यकता नाही आहे. माझं नाणं वेगळं आहे. भावभक्तीचं नाणं मला चालतं. ते भावभक्तीचं नाणं तुझ्याजवळ होतं म्हणूनच मी तुला दुसऱ्यांदा भेटलो, हे तू लक्षात ठेव. हा भक्तिबोध सर्वाधिक महत्त्वाचा आहे. पैशाचा थाट करून भक्ती, ती कुठे भक्ती होते का? भक्तीसाठी अंतःकरणात विशुद्ध भाव हवा. बंकटलालने श्रींच्या भेटीचा ध्यास घेतला होता. मनात तळमळ लागून राहिली होती. भावबळेच भक्ती करता येते हे तर संतवचनच आहे. श्रींनी बंकटलाल आणि पितांबर यांना कीर्तन श्रवण करण्यात जाण्याची आज्ञा केली आणि म्हणाले, तुम्ही कीर्तनाला जा, मी इथेच बसून कथा ऐकतो. दोघेही कीर्तनास आले. श्रींनी मात्र लिंबाच्या झाडापाशीच आसन आपलं मांडलं. गोविंदबुवांचं कथा कीर्तन सुरू झालं. गोविंदबुवांनी भागवतातील एकादश स्कंदातील एक श्लोक निरूपणासाठी घेतला होता. गोविंदबुवा पूर्वार्ध सांगायला लागले तर त्याचा उत्तरार्ध श्री गजानन महाराज सांगायला लागले. हा प्रकार पाहून गोविंदबुवा मनातल्या मनात घोटाळले. हा उत्तरार्ध सांगणारा कोणी सामान्य माणूस नाहीये, हा नक्कीच कुणीतरी अधिकारी पुरुष असला पाहिजे, हे त्यांनी जाणलं आणि त्यांनी लोकांना सांगितलं की जा, त्यांना इकडे मंदिरात घेऊन या. त्यावर बंकटलाल, पीतांबर आणि इतर मंडळी श्रींच्याकडे गेली. त्यांनी कीर्तनास येण्यासाठी श्रींना विनंती केली, पण श्री काही जागचे हलले नाहीत. स्वतःच गोविंद बुवा हेही आले. त्यांनीही मंदिरात येण्याविषयी श्रींना हात जोडून विनवलं. ते म्हणाले, महाराज, आपण स्वतः साक्षात शंकर आहात, तुमच्याशिवाय देऊळ उणं आहे. माझं पूर्वजन्मीचं अपार पुण्यच आहे की मला तुमचं दर्शन झालं. माझ्या कीर्तन सेवेची हीच तर फलश्रुती आहे. आपण मंदिरात चलावं. त्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, अरे आपल्या बोलण्या वागण्यात नेहमी एकवाक्यता असावी. तू आत्ताच तर म्हणालास ना की सर्वत्र ईश्वर भरून राहिलेला आहे, मग मी मंदिराबाहेर आहे तर मला आत चढण्याचा तुझा अट्टाहास का? तू बोललास ना की ईश्वर सर्वव्यापी आहे, मग मंदिराच्या आतला देव वेगळा आणि बाहेरचा वेगळा ही भिन्न दृष्टी तू का बाळगतोयस? भागवतातला श्लोक सांगतोस आणि तूच त्याच्या विपरीत वागतोयस, हे काय कामाचं आहे? जे सांगावं ते आचरणात आणावं बरं. ही बोधवाणी वाचताना कानडी संतांनी केलेला उपदेश आठवतो. ते म्हणतात, नडी नुडी वंदे इरबेकू, म्हणजे चालणं बोलणं यात एकवाक्यता असावी. बोले तैसा चाले तोच संत, अशी तुकोबारायांनी ग्वाहीच दिलेली आहे. भक्तिमार्ग हा नुसता बोलण्याचा विषय नाही आहे, तो मुख्यतः बोलल्याप्रमाणे आचरणाचा विषय आहे. जनी बोलण्यासारखे चाल बापा, असं श्री समर्थ रामदास स्वामी यांनी मनाचे श्लोकमध्ये उपदेश केलेलाच आहे. जे कृतीत आणता येत नाही त्याविषयी वायाची बोलून काय उपयोग आहे? नुसत्या पोकळ गप्पा मारणारा तू पोट भरू कथेकरी होऊ नकोस, जा कीर्तनाची समाप्ती कर, असं श्रींनी गोविंदबुवाला सांगितलं. गोविंदबुवांनी कीर्तन सुरू केलं. मोठ्यांदा गर्जना केली आणि म्हणाले, तुमच्या शेगावी अमोल रत्न आले आहे, रत्न हे त्या सांभाळा. आणि साहजिकच शेगावाचा महिमा वाढला. आता ते नुसतं गाव राहिलेलं नाही आहे, तर पंढरपुरासारखं क्षेत्र झालंय. चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग, अशी त्यांची श्रद्धा भावना निर्माण झाली. गोविंदबुवा सांगायला लागले, श्रींची व्यवस्था ठेवा, त्यांची सेवा करा, त्यांची आज्ञा शिरोधार्थ माना, त्यांचा उपदेश अंगी बाणवा, त्यांचे बोल म्हणजे वेदवाक्यच आहे, तरच तुमचं कल्याण होईल. हा योगी पुरुष फार महत् भाग्याने भेटलेला आहे, त्याला दौडू नका, त्याला ओळखा. नाहीतर एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्याला पुष्कळ वेळा साधू संत सज्जन भेटतात, पण त्यांचं महात्म्य आपल्याला ठाऊक नसतं. ते कळलं तरी कित्येक वेळा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यांची हेळसांड करतो. म्हणूनच अहोभाग्याने कुणी सत्पुरुष भेटलाच तर त्यांची कृपा संपादून घेणं हे जिज्ञासू भाविकाचं कामच आहे. श्री गजानन महाराज हे थोर संत साधू सत्पुरुष आहेत. यांचं जाहीर प्रकटन कीर्तनकारांनी केलं आहे आणि तेव्हापासून लोकांना ते महात्मे म्हणून परिचित झालेत. साधू पुरुष आपलं अवतारित्व स्वतःच्या मुखाने कधीही सांगत नाहीत. ते आपलं सामर्थ्य प्रत्ययाला आणून देतात आणि भक्तांच्या करवीच आपली थोरवी प्रकट करतात. श्रींनी याच रीतीने अवतारित्व प्रकट केलेलं आहे. गोविंदबुवांचं कीर्तन संपलं. लोकही आपापल्या घरी गेले. बंकटलाल अत्यंत आनंदाने आपल्या घरी आला. त्यांनी आपल्या वडिलांना सगळा वृत्तांत सांगितला. श्रींची भेट, गोविंदबुवांचं कीर्तन, कीर्तनातला उत्तर रंग, श्रींचा उपदेश, त्यांच्या अवतारित्वाचं जाहीर प्रकटन इत्यादी गोष्टी त्यांच्या मनात भरून राहिल्या होत्या. श्रींना आपल्या घरी घेऊन येऊयात असा हट्टच बंकटलालने वडिलांच्या जवळ धरला. बंकटलालचे वडील म्हणजे भवानीराम हे होते.
त्यांनी मोठ्या प्रेमाने सांगितलं की श्रींना तूच घरी घेऊन ये. बंकटलालाच्या मनात उत्साह संचारला. श्रींना घरी घेऊन येण्यासाठी त्याचं मन आता आतुर झालं. चार दिवसातच बंकटलालाची आणि श्री गजानन महाराजांची माणिक चौकात भेट झाली. दिवस बुडत आला होता. सूर्य अस्ताला जायची वेळ झाली होती, पण इकडे श्रींच्या रूपाने गुरुबोध सूर्य उगवला होता. बंकटलालाच्या जीवनातील तो भाग्यकारक प्रसंगच होता. ज्ञानप्रकाशरूपी कृपा किरणात तो नाहून निघणार होता. गुराखी गुरं घेऊन घराकडे परतत होते, पण गायी मात्र श्रींच्या जवळ जमायला लागल्या. दिवे लागण्याची वेळ झाली होती. त्यावेळी बंकटलाल हे श्रींना घेऊन घरी आले. वडिलांनाही खूप आनंद झाला. हात जोडले आणि श्रींनी भोजन करावं अशी त्यांना प्रार्थनाही केली. त्यांनी भोजन करावं असं म्हटलं खरं, पण स्वयंपाक तर अजून तयार व्हायचा होता. ते तसेच निघून गेले तर महादोष लागेल अशी शंका वडिलांच्या मनात डोकावायला लागली. तोवर घराभोवती लोकही जमले. आता काय मौज घडणार ही त्यांची उत्कंठा होती. श्रींनी न भोजन करता जाऊ नये अशा विचारांनी वडिलांनी घरातल्या दुपारच्याच पुऱ्या आहेत त्याच श्रींच्या समोर ठेवाव्यात असा विचार केला. भावे भेटे उमापती ऐसा आहे सिद्धांत, हेच त्यांच्या मनातही होतं. त्याप्रमाणे त्यांनी पुऱ्या, बदाम, खारका, केळी, मोसंबी इत्यादी गोष्टी श्रींच्या समोर आणून ठेवल्या. श्रींच्या कपाळी बुक्का लावला, त्यांच्या गळ्यात हार घातला. श्रींनी पानात जेवढं काही होतं ते सगळं खाल्लं. रात्रभर त्यांच्या घरातच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी बंकटलालने त्यांना सुवासिक तेल, उटणं हे सगळं लावून स्नान घातलं. स्नान झाल्यानंतर त्यांना पितांबर नेसवला. कपाळी केशरी गंधटिळा लावला, गळ्यात हार घातले, मस्तकी तुळस मंजिरी वाहिली, नैवेद्य दाखवला. आता तर बंकटलालचा भाग्योदयच झाला. त्याचं घर म्हणजे द्वारकाच झाली. बंकटलालचा एक चुलत बंधू होता, त्याचं नाव होतं इच्छाराम. त्यांनी पूजा केली, दुपारचं भोजनही घ्यावं असंही विनवलं. दुपारी भोजन झालं होतं, तरीही त्यांनी श्रींना पुन्हा भोजन करण्याची विनंती केली. तुम्ही भोजन केल्याशिवाय मी जेवणार नाही असंही त्यांना सांगितलं. त्यांनी फारच हट्ट धरला. चार माणसांचं पंचपक्वान्नांचं ताट त्यांनी श्रींच्या समोर आणून ठेवलं. त्यांनी फारच आग्रह धरला. आता श्रींनी ते सगळं अन्न खाल्लं. आग्रहाचा प्रकार काय होतो अखेर हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवरे. त्यांनी अन्न खाल्लं, पण सर्व अन्न उलटून टाकलं. श्री रामदास स्वामींच्या चरित्रात अशीच एक गोष्ट आहे. त्यांना खीर खाण्याची खूप इच्छा झाली. त्यांनी जिभेची वासना मोडून टाकण्यासाठी खूप खीर खाल्ली, उलटी केली आणि ते उलटून पडलेली ही खीर अन्न ते पुन्हा खाऊ लागले. वासना अशी जिंकली. तैसेच लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा, उलटीचा प्रकार केला अंगी बळ असून या.
निसर्गधर्माचं रक्षण करणं हेच थोर सत्पुरुषांचं आचरण असतं. श्रींनी निसर्गधर्मच पाळलेला आहे. त्यांनी आग्रहाचं अन्न खाल्लं आणि ते उलटून टाकलं. श्री गजानन महाराज यांना हेच सूचित करायचं होतं की आग्रह न करणं चांगले, तो विपरीत फळ देई. पुन्हा लोकांनी त्यांना स्नान घातलं. अति आग्रहाचं फळ किती वाईट आहे हेच त्यांनी सर्वांना दाखवून दिलं. तेवढ्यात तिथे दोन दिंड्या आल्या. त्या विठ्ठल विठ्ठल असा नामगजर करू लागल्या. इकडे महाराजही गणगण गणात बोते असं म्हणू लागले. सदैव हे त्यांचं भजन ते करत असत. गणगण असं ते सतत म्हणत असत. म्हणून लोकांनी त्यांना गजानन हे नाव दिलं. अर्थात स्वतःच ते परब्रह्मस्वरूप होते. त्यांना कुठलं नाव? पंढरपूरला जशी आषाढवारीची गर्दी होते तशीच, किंवा नाशिकला जसं सिंहस्थाच्या वेळी कुंभमेळा भरतो तसाच बंकटलालाच्या घरी प्रचंड लोकसमुदाय जमला. लोकांनी गर्दी केली, ते दर्शनार्थ येऊ लागले. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण, निश्चय विटेसी ठेवून पाय उभे राहिले. हीच लोकांची श्रद्धा भावना निर्माण झाली. जो ब्रह्मपदा पोहोचला जात उठली उरली त्याला, सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. गुरु हा बोधसूर्य आहे, ज्ञानसूर्य आहे, तो सदैव प्रकाशमानच आहे. श्रींचं महात्म्य काय सांगावं? चिलीम वरच्यावर पेटवीत असत, त्याविषयी आसक्ती नव्हती, पण सदैव चैतन्य रूपाची अस्तित्वदर्शी खूण त्याद्वारे त्यांनी दाखवली आहे. गणगण गणात होते म्हणजे काय याचा सविस्तर विचार यथावकाश येणारच आहे. पण हे भजन मात्र ते नित्यनियमाने करत असत. सत्पुरुषांचे शब्द हे कृपाशक्तीने अर्थपूर्ण ठरत असतात. यातलाही अर्थ असाच गहन आहे, पण तोही दासगणूंनी स्पष्ट करून सांगितलेला आहे. आजचा आपला दुसरा अध्याय आपण इथे समाप्त करणार आहोत. गणगण गणाथ बोते, गणगण गणाथ बोते.